आरोग्य विभाग भरती दोन हजार पंचवीस P Y Q analysis, दोन हजार एकवीसच्या लॅब असिस्टंट पदाच्या प्रश्नपत्रिकेतील प्रश्न. प्रश्न आहे, Enterobius vermicularis is also known as.
आणि पर्याय आहेत पिनवर्म, राऊंडवर्म, थ्रेडवर्म आणि व्हिपवर्म.
आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पिनवर्म, म्हणजे Enterobius vermicularis is also known as pinworm.
Explanation पाहू. Nematodes म्हणजेच a roundworms are a diverse group of invertebrates with many examples, including both parasitic and free living species. Let's see some common examples.
Ascaris lumbricoides म्हणजे राऊंडवर्म, ट्रिक्युरिस ट्रिचियुरा म्हणजे व्हिपवर्म, अँसायटोस्टोमा ड्युडेनाले म्हणजे हुकवर्म, ट्रिचिनेला स्पायरॅलिस म्हणजे ट्रिचिना वर्म.
आणखी अशाच प्रश्नांसाठी आणि आरोग्य विभागाच्या परीक्षेच्या तयारीसाठी ज्ञानप्रभाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.